नमस्कार मित्रांनो, स्त्री जेव्हा एखाद्या पुरुषावर मनापासून प्रेम करते तेव्हा ती कोणत्या गोष्टी करते हे आपल्याला जाणून घ्यायचं असतं किंवा बऱ्याचदा असा प्रश्न देखील आपल्या मनामध्ये उत्पन्न होतो की ती खरंच प्रेम करत असेल का, खरंच ती माझ्यावरती किती प्रेम करत असेल, हा देखील प्रश्न नक्कीच तुमच्या मनात देखील आला असेल. तर मित्रांनो, हेच याच प्रश्नाची उत्तरं किंवा तुमच्या मनात जी शंका आहे, खरंच ती प्रेम करत असेल का आणि करत असेल तर कोणते असे इशारे आहेत ज्यावरून तुम्ही समजू शकता की हां, ती खरंच तुमच्यावर प्रेम करते. तर मित्रांनो बघा, जेव्हा स्त्री जर एखाद्या पुरुषावर मनापासून प्रेम करत असेल तर प्रथमतः ही गोष्ट लक्षात ठेवा, ती कोणतीही परिस्थिती असो, ती त्याला कोणत्याही खडतर परिस्थितीत साथ देण्यासाठी खंबीरपणे उभी असते. मग आर्थिक अडचण असो किंवा कोणताही इतर प्रॉब्लेम, ती कायम तुमच्यासोबत असते. मित्रांनो, असं तुमच्यासोबत देखील घडलं असेल तर समजून जा, ती व्यक्ती मनापासून तुम्हाला पसंत करते म्हणून आज ती तुमच्यासोबत आहे. स्त्री जेव्हा एखाद्या पुरुषाला मनापासून पसंत करते आणि ते तिला त्याच्यापर्यंत सांगायचं असतं, जेव्हा ती त्या गोष्टी बोलू शकत नाही तेव्हा मात्र ती न बोलता त्याला असे काही इशारे देते ज्यावरून तुम्ही समजायचं असतं की स्त्री तुम्हाला पसंत करते. मित्रांनो बघा, जर तुम्ही सोशल मीडियावर एकमेकांना फॉलो करत असेल तर ती सतत तुम्हाला चेक करते, तुम्ही ऑनलाईन आहे का, सतत तुमचं स्टेटस पाहते, सतत तुमचा DP पाहते. तर मित्रांनो समजून जा, ती तुम्हाला पसंत करते. तुम्हाला बोलण्यासाठी ती कोणता ना कोणता बहाणा पण नक्कीच काढते. जेव्हा तिला काही तुमच्याशी बोलायचं असतं तेव्हा ती काहीतरी कारण काढून, काहीतरी काम काढून तुमच्या जवळ येण्याचा प्रयत्न करते, तुमच्याशी बोलण्याचा प्रयत्न करते आणि तुम्हाला पाहण्याचा देखील ती प्रयत्न करते. मित्रांनो, सतत तुमच्या आसपास दिसणारी स्त्री, तुम्ही तिच्यासमोर येता स्वतःला सावरणारी, स्वतःला टापटीप ठेवणारी स्त्री असं असेल तर समजून जा मित्रांनो, ती तुमच्यावरती प्रेम करते. आता आणखी एक म्हणजे, जेव्हा तुम्ही गर्दीत असता तेव्हा ती अचानक तुमच्या समोर येते आणि जेव्हा तुम्ही तिच्याकडे पाहता ती तुमच्याकडे पाहते, पण नकळत चुकीने ती हळूच कुठून तरी डोकावून किंवा गर्दीतून लपून छपून ती तुमच्याकडे पाहते आणि जसं तुम्ही तिच्याकडे नजर फिरवता तसं ती तुम्हाला पाहून न पाहिल्यासारखं करते, कारण तिला असं दाखवायचं असतं की तिने तुम्ही पाहिलेलं पाहत नाही. जर असं वारंवार घडत असेल तर मित्रांनो ती तुम्हाला पसंत करते. जर असे इशारे तुम्हाला देखील मिळत असतील तर नक्कीच मित्रांनो ती स्त्री तुम्हाला पसंत करते. आणि एक, जेव्हा तुम्ही तिच्याशी बोलण्याचा एखादा टॉपिक असता काढता किंवा बोलता, जर तो टॉपिक ती प्रयत्न कंटिन्यू वाढवण्याचा, विषय वाढवण्याचा प्रयत्न करते, ते बोलणं सातत्याने त्याचा टाईम वाढवते, तर मित्रांनो, खरंच ती तुमच्यावरती प्रेम करते. आता प्रायोरिटीज मित्रांनो, बघा बघा, स्त्रियांच्या आयुष्यात किंवा मुलींच्या आयुष्यात प्रायोरिटीज खूप असतात. म्हणजे जसं की तिचे आई वडील, घरातल्या जबाबदाऱ्या किंवा इतर अंकल आंटी वगैरे अशा प्रायोरिटीज खूप असतात. पण जेव्हा ती या सगळ्यातून फर्स्ट तुम्हाला प्रायोरिटी देत असेल, तुम्हाला तिच्या मनातील सर्व गोष्टी शेअर करत असेल, तिचं सुखदुःख तुम्हाला सांगत असेल, तर मित्रांनो, या गोष्टीवरून देखील समजून जा की ती तुमच्याविषयी काहीतरी नक्कीच फील करते. आणि तुम्हाला पसंत करणारी स्त्री स्वतः तुमच्या टचमध्ये राहण्याचा प्रयत्न करते, कधीच तुम्हाला इग्नोर करत नाही, तुमचा मेसेज इग्नोर करत नाही, तुमच्या प्रत्येक मेसेजला ती रिप्लाय देईल. आणखी म्हणजे ती प्रत्येक कॉल तुमचा अटेंड करेल आणि खूप समाधानाने बोलेल. जर असं होत असेल तर हा पण एक इशारा आहे की ती स्त्री, मित्रांनो, तुम्ही आजारी असाल किंवा तुम्हाला काही दुखापत झाली तर सगळ्यात जास्त म्हणजे काळजी करण्याचा प्रयत्न करते किंवा काळजी दाखवते किंवा काळजी घेते. असं जरी होत असेल तर कुठेतरी ती तुमच्याविषयी काहीतरी फील करते, कुठंतरी एक इमोशनली टच आहे जो तुमच्यामध्ये ती पाहते मित्रांनो. तर असा एक इशारा आहे. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, तुम्ही खूप छान सपोर्ट करताय आणि असाच इथून पुढे देखील सपोर्ट करा. तुम्ही सपोर्ट करताय त्याबद्दल मी तुमचे मनपूर्वक आभार व्यक्त करते आणि हा व्हिडिओ इथंच थांबवते. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे धन्यवाद.